आमच्या नगरची पारंपरिक रेसिपी म्हणजे डुबुकवड्या. चला तर आज आपण डुबुकवड्या रेसिपी बघूया. बाजरीच्या भाकरीसोबत चुरून मुरून लय भारी लागतात बरं का डुबुकवड्या. तुमच्या तिकडे काय म्हणतात नक्की सांगा. डुबुकवड्याच्या आमटीसाठी खोबरं, हरभऱ्याची डाळ, भाजलेला कांदा, हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर घ्यायची. तर थोडं तेल घालून सगळं भाजून घ्यायचं आणि भाजलेला कांदा सुद्धा पुन्हा परतून घ्यायचा. तव्याला तेल राहतं म्हणून कोथिंबीर सगळ्या शेवटी भाजून घ्यायची. आणि अशा पद्धतीने भाजलेला मसाला आपल्याला मिक्सरमधून बारीक पेस्ट बनवून घ्यायची त्याची. आणि फोडणीसाठी लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला आणि हळद घ्यायची. कढईत तेल गरम झालं की मसाले सगळे टाकून द्यायचे. वाटलेलं वाटण टाकायचं. सुटेपर्यंत त्याला चांगलं परतू परतू घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालायचं. मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून मसाल्याचं पाणी घालायचं आणि आमटी पातळ राहिली ह्या हिशोबानेच पाणी घालायचं. अशा पद्धतीने आपल्याला आमटी करायची. आमटीला उकळी येईपर्यंत आता आपल्याला वडीची तयारी करायची आहे. एक वाटीभर बेसन पीठ घ्या, मीठ घाला, थोडंसं तेल घाला आणि ते सगळं चोळून घ्या हाताने आणि पाणी घालून त्याचा एक घट्टसर गोळा बनवून घ्या अशा पद्धतीने. आता त्या गोळ्याची एक लाटी लाटून घ्या एकदम पातळ आणि त्याला असे चौकोनी, त्रिकोणी तुम्हाला हवे त्या आकारात त्याचे काप करून घ्या. आणि आमटीला उकळी आली की हे कापलेले काप त्याच्यामध्ये सोडून द्या. दोन मिनिटं त्याला उकळी घ्या. बघा झाल्या का नाही आपल्या डुबुकवड्या तयार. आणि घ्या आता प्लेटमध्ये काढून आणि बाजरीच्या भाकरीसंग चुरून मुरून खा. आता तुम्ही कुठं चालले भो? लाईक करा ना नगरकरांना.